राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट जोमात, इच्छुकांच्या मुलाखतींना भाऊगर्दी, नवीन चेहऱ्यांना राष्ट्रवादीची मोठी संधी. महापालिका निवडणुकीचा बिगुल वाजला आणि शहरात निवडणुकीची धामधूम सुरू झाली. सर्वच पक्षांची मोर्चे बांधणीला सुरुवात झाली. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाने देखील पूर्ण ताकदीने निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी कंबर कसली. मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याचं पाहायला मिळालं. महापालिका निवडणुकीत मोठ्या प्रमाणात महिलांनी व तरुणांनी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाला पहिली पसंती देत मुलाखतीसाठी मोठी गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळालं. पक्षनिरीक्षक अंकुश काकडे, खासदार निलेश लंके, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांच्या निदर्शनाखाली 200च्या आसपास इच्छुक उमेदवारांनी मुलाखती दिल्या. राष्ट्रवादी मोठ्या ताकदीने महापालिका निवडणुकीला सामोरे जाणार असून मित्रपक्षाला बरोबर घेत मोठी मोर्चेबांधणी करणार असल्याचं पक्षनिरीक्षक अंकुश काकडे व खासदार निलेश लंके यांनी डिजिटल अहिल्यानगरशी बोलताना राष्ट्रवादीची भूमिका स्पष्ट केली.
महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने राष्ट्रवादीकॉंग्रेस पार्टी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाच्या वतीने अंकुश अण्णा काकडे आणि आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष दादाभाऊ असो, शहराध्यक्ष आमचे अभिषेक भाई असो, यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ह्या मुलाखती पार पडल्या. त्या मुलाखतीमध्ये अतिशय चांगला सहभाग उमेदवारांचा पाहायला मिळाला. जवळजवळ 150च्या घरात उमेदवारांनी या ठिकाणी मुलाखती दिलेल्या आहे. निश्चित चांगल्या पद्धतीचं वातावरण या निमित्ताने पाहायला मिळत आहे आणि येत्या निवडणुकीमध्ये आम्ही 100% महाविकास आघाडीला बरोबर घेऊन या शहरामध्ये आघाडीचाच महापौर बसन अशा पद्धतीने प्रयत्न करणार आहे आणि जनता सुद्धा त्याला सकारात्मक प्रतिसाद देईन ही या ठिकाणी भावना व्यक्त करतो.
खासदार साहेबांनी सांगितलं की तेच मी पुन्हा सांगतोय की जवळपास सकाळी 11 वाजल्यापासून आता 4 वाजेपर्यंत आम्ही सगळ्या प्रभागामधल्या जवळपास 150 उमेदवारांची मुलाखत घेतली. आपण पाहिलं असेल की ढोलीबाजा लावून आपल्या कार्यकर्त्यांच्या जल्लोष उल्हासामध्ये ते सर्वजण या ठिकाणी आले. चांगल्या प्रकारच्या मुलाखती झाल्या. मला आनंद आहे की या सगळ्या प्रभागामध्ये सगळ्या समाजाचे उमेदवार आमच्याकडे आलेले आहेत, सुशिक्षित आहेत. काही मुस्लिम समाजामधले देखील डॉक्टर मंडळी आमच्याकडे आले आहेत, वकील मंडळींनी देखील आमच्याकडे अर्ज केलेले आहेत आणि नगर शहराचा विकास करण्यासाठी साजेसे असे उमेदवार आमच्याकडे आलेले आहेत. आमचा प्रयत्न आहे की महाविकास आघाडी म्हणून आम्हाला निवडणूक लढवायची आहे, कारण 2 निवडणुका आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढवल्या, लंके साहेबांची असेल, अभिषेकची असेल, आणि नगरकरांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला. लंकेच्या बाबतीमध्ये तर इतिहास या ठिकाणी घडवला गेला. ज्यांची अतिशय प्रस्थापित होते त्या प्रस्थापितांना देखील घरचा दरवाजा दाखवण्याचं काम नगरकरांनी दिलं. आणि एक अतिशय तळागाळातला, सामान्य कुटुंबातला, शेतकरी कुटुंबातला आज आपला नगरकरांनी खासदार म्हणून निवडलेला. अभिषेकला निवडणुकीमध्ये अतिशय कालावधी थोडा मिळाला, त्यामुळे थोड्या मतांनी जरी पराभव झाला तरी गेल्या वर्षभरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना वाढवण्यामध्ये त्यांनी जाणीवपूर्वक प्रयत्न केले आहेत आणि त्याचंच चित्र आज या ठिकाणी प्रत्येक प्रभागामध्ये आम्हाला उमेदवार मिळाले आहेत. असे एखादा प्रभाग असा असेल की तिथं एखाद्या गटामध्ये आम्हाला उमेदवार मिळाले नाही, अदरवाईज सगळ्या गटामध्ये आम्हाला उमेदवार मिळाले. चांगले उमेदवार आहेत, सुशिक्षित आहेत आणि विशेष म्हणजे सगळ्या समाजाचे आहेत. मुस्लिम आलेत, ख्रिश्चन आलेत, की हिंदू आहेत, त्याच्यानंतर मागासवर्गीय आहेत, सगळे आहेत. आणि ज्या ठिकाणी आम्हाला आणखीन वाटतं की बाबा या ठिकाणी आणखीन आपल्याला आणखीन उमेदवार घ्यायचे आहेत ते करू, पण आम्ही महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढवण्याचा प्रयत्न आहोत. सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची आमची भूमिका आहे, कारण गेली अनेक वर्ष या ठिकाणी आम्ही ज्यावेळेला एकत्रित काँग्रेस होतो त्यावेळेला आम्ही काम केलेलं आहे. गेल्या 3 वर्षामध्ये मात्र आम्ही वेगळे झाल्यानंतर आमच्या जुन्या सहकाऱ्यांनी कशा पद्धतीची भूमिका घेतली आपण पाहता. नगर शहराचं सामाजिक वातावरण बिघडवण्याचं काम काही मंडळी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी करतात. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये वाद कसा निर्माण होईल आणि आपल्या पक्षाची आणि आपली स्वतःची पोळी कशी भाजून घेतली जाईल याचा प्रयत्न करतायत. पण नगरकर या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना सडेतोड उत्तर देतील. आमचे मित्रपक्षसुद्धा आम्ही सगळ्यांना बरोबर घेतोय, पण कोणी जर का ताठर भूमिका घेत असेल तर आम्ही ते देखील आम्ही करणार नाही. आमची तयारी आहे, दोन पावलं पुढं मागं पुढं मागे घेतलं पाहिजे, पण ही मोठ आपली बांधली गेली पाहिजे. मला निश्चित खात्री आहे की आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली, सुप्रियाताईंच्या नेतृत्वाखाली, खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली, दादाभाऊ कळमकरांच्या नेतृत्वाखाली नगरमधली अहिल्यानगरमधील जनता आमच्या पाठीमागे उभं राहील आणि महाविकास आघाडीचा महापौर तुम्हाला जानेवारीमध्ये पाहायला मिळेल.
तुम्ही जसं आत्ता म्हणाले की खासदार साहेबांच्या वेळेस एक इतिहास घडला, तो इतिहास आता महापालिकेत घडताना पाहायला मिळेल का?
नक्की, आमचा महाविकास आघाडीचा महापौर होणारा इतिहासच आहे ना, आणि नक्की होईल. कोणी किती जरी काही आमच्या मरात असला की इकडं एकच आहे की फेर निवडणुका व्हावी ती आमची अपेक्षा आहे. गुंडागर्दी, दादागिरी, सरकारी यंत्रणा हातामध्ये घेणं, पोलीस यंत्रणा हातामध्ये घेऊन जर का निवडणुका तुम्ही करणार असाल तर ती लोकशाहीची थट्टा ठरेल, लोकशाहीला ती काळीमा फासला जाईल. आम्ही या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने लोकशाही पद्धतीने निवडणुका लढवणार, फोडा आणि जोडा ही नीती आमची नाही. राजकारणामध्ये गेली काही निवडणुका पैशाच्या जोरावर केल्यात, आमचा पक्ष कुठेही असल्या वाईट प्रवृत्तीला थारा देणार नाही. पवार साहेबांची शिकवणूक आम्हाला आहे. एक वेळ आपला पराभव चालत जाईल, पण वाईट गोष्टीला थारा द्यायचा नाही, लोकशाही पद्धतीने निवडणुका लढवायच्या. तुम्ही देखील आम्हाला साथ द्याल अशी अपेक्षा करतो.